बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फळपीक विम्याची रक्कम अद्यापर्यंत मिळालेली नाही. तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून देखील त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांना फळपीक विम्याची रक्कम मिळण्याची मागणी नूतन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे आम्ही करणार आहोत. दोन ऑक्टोबरपर्यंत फळपीक विम्याची रक्कम न मिळाल्यास सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथे धरणे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सिंधुदुर्ग जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी दिला आहे.
वारंवार या ठिकाणी दरवर्षी फळपीक विम्याच्या संदर्भात या ठिकाणी आंदोलन करावं लागतं आहे. यावर्षी सुद्धा तीस जूनच्या पूर्वी विमा कंपनीने त्याच्या टिगर घोषित करण्याची गरज होती. अद्यापही त्याचा डाटा आज या ठिकाणी विमा कंपनीने घोषित केलेला नाही आहे. विमा कंपनीला काळ्या यादीत घालून शेतकऱ्यांना कोणताही त्याचा फायदा होणार नाही आहे. चोवीस पंचवीसचा जो हंगाम आहे, मला वाटतं येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये नवीन पंचवीस सव्वीसचा विमा भरण्याचा हप्ता भरण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून उद्याच्या दसऱ्यापर्यंत दोन ऑक्टोबरपर्यंत ही विम्याची रक्कम आंबा आणि काजू जर मिळाली नाही तर शिवसेना असेल, महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सात ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांना घेऊन या विमा कंपनीच्या विरुद्ध आणि शासनाच्या धोरणाविरुद्ध आम्ही तीव्र या ठिकाणी धरणे आंदोलन छेडणार आहोत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.